समलैंगिक संबंधाला नकार दिल्यानं अल्पवयीन मित्रांनी मिळून एकाचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हा सर्व प्रकार सांगलीच्या आरग इथं घडलाय. आर्मीमधील एका तलावात त्याचा मृतदेह आढळला. त्याचा मृतदेह अग्ननग्न अर्धनग्न अवस्थेत पडलेला होता. या प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. तसेच दोघा अल्पवयीन मित्रांना ताब्यात घेतलंय. सुजल पाटील वय वर्षे एकवीस असं मृत तरुणाचं नाव आहे. तो सांगलीतील आरग येथील रहिवासी होता. त्याचे दोन मित्र दोघेही समलैंगिक असल्याची माहिती आहे. घटनेच्या दिवशी सुजल आणि त्याचे दोघे मित्र बेळंकी या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी गेले होते. त्यानंतर तिघेही दुचाकीवरून परतत असताना बेळंकी रोडवरील तलावाजवळ पोहोचले. सुजलचे दोघेही मित्र दारूच्या नशेत होते. दोघा मित्रांनी सुजलवर जबरदस्ती केली, तसेच समलैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुजलने विरोध केला. त्याने दोघा मित्रांना ढकललं. सुजलने विरोध करताच दोघांनी दोघांना राग अनावर झाला. चिडलेल्या दोघा मित्रांनी सुजल याला मारहाण केली, त्याला अर्धनग्न केलं, तसेच त्याला पाण्यात बुडवून ठार केलं. नंतर आरोपींनी मृतदेह तलावात फेकून पळ काढला. ग्रामस्थांनी तलावात मृतदेह तरंगत असल्याचं पाहिल्यानंतर त्यांनी तातडीनं पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास करीत सुजलच्या दोघा अल्पवयीन मित्रांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी केली जाते. दरम्यान समलैंगिक संबंधातून अल्पवयीन मित्रांकडूनच मित्राचा खून केल्याच्या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.